Railway police Thane Bhusawal येथे भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता. तपासात गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पोलीस हवालदार देवान सिंग राजपूत, पोलीस शिपाई बाबू मिर्झा व रेल्वे सुरक्षा बल भुसावळ नेमणुकीतील आर पी एफ आरक्षक महेंद्र कुशवा व संदीप कुमार असे रेल्वे स्टेशन भुसावळ येथील जळगाव बाजूकडील आउटर परिसरात तपासकामी गेले असता आउटर भागात एक इसम संशयरित्या मिळून आल्याने त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव वीरेश साहेबराव हुसळे, राहणार समतानगर भुसावळ असे सांगितले. त्याच्याकडील चौकशी केली असता तो उडवाउडवीचे व असमाधानकारक उत्तर देत असल्याने त्याची अंगझडती व त्याचे राहत्या घराची झडती मधील चोरीस गेलेला एक लाख अठरा हजार रुपये किमतीचा ॲपल आयफोन कंपनीचा मोबाईल, दोन हजार रुपये किमतीचे हेडफोन, तीन हजार रुपये किमतीचा चष्मा व इतर वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या ट्रेनमधून चोरलेले पाच मोबाईल असा एकूण मुद्देमाल एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई श्रीमती स्वाती भोर मॅडम, पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर व श्री मारुती पंडित साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी लोहमार्ग मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलीस ठाणे भुसावळचे प्रभारी अधिकारी भाऊसाहेब मगरे, पोलीस हवालदार दिवानसिंग राजपूत, पोलीस शिपाई बाबू मिर्झा, आर पी एफ भुसावळ नेमणुकीतील उपनिरीक्षक के आर तड, आरक्षक महेंद्र कुशवाहा, आरक्षक संदीप कुमार आदींनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.